नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे अनुराधा किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत झिंग्याची भाजी. त्याच्यासाठी लागणारे साहित्य. प्रथम आपण घेतलेले हे सुके झिंगे, नंतर घेतले मसूरची डाळ, हा घेतलेला आहे कांदा चिरून, खोबरं, लसूण पेस्ट, धना पावडर, मीठ आणि हा माझा घरचा मसाला आणि ही मसाल्याची पुडी. तर आता आपण कढई ठेवून घेऊया. कढई ठेवून झाली की त्याच्यात आपल्याला झिंगे टाकायचेत भाजायसाठी. आता आपण झिंगे टाकून घेऊया आणि ह्याला छानसं लाल होईपर्यंत भाजूया. तर आपले झिंगे आता छान भाजून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही कसे लाल झालेत. आता आपण ह्याला काढून घेऊया. झिंगे भाजून झाले तर आता पाणी ओतून आपण स्वच्छ धुवूया ह्याला. आता धुवून आपण ह्या भांड्यात काढून घेऊ. आता आपले झिंगे काढून झालेत. आता आपण 3 पळ्या तेल टाकूया. तेल तापलेले आहे, कांदा टाकून घेऊया. कांदा थोडा लालसर झाला की नंतर आपण ह्याच्यात लसूण कोथिंबीर टाकूया. कांदा लाल होईपर्यंत आपण डाळ धुवून घेऊया. आता कांदा आपला लालसर झालेला आहे, लसूण कोथिंबीर टाकूया आणि छान हलवून घेऊया. आता आपण टाकूया ह्याच्यात झिंगे. आता टाकूया डाळ.
आता आपण हे छानपैकी हलवून घेऊया. आता टाकूया मसाला. थोडं जास्त तिखट करायचंय, त्याच्यामुळे थोडंसं जास्त टाकते. आता टाकूया धना पावडर 2 चमचे, मसाल्याची पुडी, मीठ थोडंसं कमीच टाकायचं, झिंग्याला मीठ असल्यामुळे खारट होते भाजी. आता टाकूया थोडं खोबरं. खोबरं असं वरून टाकल्यावर त्याची चव वेगळीच लागते, म्हणून तेलात टाकलं नाही. आता ह्याला हलवून घेऊया. आता सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. आता आपण ओतूया पाणी. पाणी ओतून आपल्याला 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. ही भाजी सुकी केली तरी पण छान लागते आणि सरबरीत केली तरी पण छान लागते. आता हे शिजण्यासाठी ठेवूया. आता आपण झाकण ठेवूया आणि 10 मिनिटं शिजवूयात. आपली भाजी टाकून 10 मिनिटं झालेले आहेत, तर आपण झाकण उघडून बघूया. बघा कशी दिसते भाजी, छान दिसते. आणि आता आपली भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याच्यावर कोथिंबीर टाकूया आणि प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर आपली भाजी सर्व करून झालेली आहे. कशी दिसते बघा भाजी. ही भाजी तांदळाच्या भाकरीसोबत पण खातेत, बाजरीच्या भाकरीसोबत पण खातेत. तुम्हाला आज माझी रेसिपी कशी वाटली? आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या जेवायला.